मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सलग दुसऱ्या दिवशी आज मार्केट वाढलं होतं. परवा जेव्हा मार्केट पडलं होतं त्याच्यापेक्षा आज मार्केट हे आपल्या ह्या 2 दिवसामध्ये कव्हर झालेलं आहे आणि त्याच्या पुढं हे मार्केट आज वाढलेलं आपण बघितलेलं आहे. परवा जेवढा पोर्टफोलिओ पडला होता त्याच्यापेक्षा जास्त वाढ ह्या 2 दिवसामध्ये आपल्याला झालेली आहे. तुमचाही पोर्टफोलिओ आज वाढला असेल, वाढला की नाही, काय परिस्थिती होती तुमच्या पोर्टफोलिओची तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. BSE Sensex हा 692 अंकाने वाढलेला आहे. निफ्टी 50 201 अंकानं वाढलेला आहे. निफ्टी बँक 237, तर निफ्टी मिड कॅप 100 1147 म्हणजे 2.24% वाढ ह्याच्यामध्ये झालेली. म्हणजे मिड कॅप आणि स्मॉल कॅप हे दोन्हीही आज चांगले वाढलेले पाहायला मिळत आहेत. परवा मार्केट जेव्हा पडलं होतं त्यावेळेस जसा आपला जीव घाबरला होता की आता काय होईल माहीत नाही, किती मायनस जाईल, उगच गुंतवले पैसे, उगच पोर्टफोलिओ तयार केला असं वाटलं असेल. बऱ्याच लोकांनी विकून मोकळेही झाले असतील, परंतु घाबरायचं नाही, मार्केटमध्ये टिकून राहायचं, धीर धरायचा, अधीर व्हायचं नाही. चुकीनं जर कोणी विकलं असेल तर आज त्या सगळ्या शेअरची किंमत ही वर गेलेली आपण पाहिलेली असेल. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया. एक्सपायरीच्या दिवशी निफ्टी एक्सपायरीच्या दिवशी निफ्टी 201 अंकांनी वाढून 22,821वर बंद झाला, तर सेन्सेक्स हा 692 अंकांना वाढून 75,075वर बंद झालेला आपण पाहिला. निफ्टी बँक 237 अंकांनी वाढून 49,292 अंकावर बंद झाली. आज FMCG pharma निर्देशांकावर दबाव दिसून आला, तर इन्फ्रा, एनर्जी, मेटल या निर्देशांक हे वाढीवर बंद झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीचे निकालाच्या धक्क्यानंतर शेअर बाजार सावरत आहे. आज 6 जून रोजी सेन्सेक्स आणि निफ्टी सलग दुसऱ्या दिवशी वाढीचा बंद झाला. त्यामुळे आज गुंतवणूकदाराची संपत्ती 8 लाख कोटी रुपयानं वाढलेली आहे. गोल्डमॅन सॅक्स यांचं म्हणणं आहे की खाजगी बँकाच्या शेअरमध्ये वाढ अपेक्षित आहे. आपण बऱ्याच दिवसापासून म्हणतोय की खाजगी बँकेचं जे शेअर, फायनान्स जे क्षेत्र आहे ते खाली चालू आहे, त्याची पी खूपच खाली आलेले आहेत आणि ह्या क्षेत्रामध्ये प्रॉफिट असलेल्या बँकामध्ये गुंतवणूक करण्याची संधी आहे. तर यांचंही तेच म्हणणं आहे की आपण त्याच्यामध्ये गुंतवणूक करून वाढीचा फायदा घेऊ शकतो. 4 जूनच्या घसरणीनंतर बँक समभागांनी उत्कृष्ट पुनर्प्राप्ती दर्शवली आहे. बँकाचे आरोग्य चांगले असल्याचे गोल्डमॅन सॅक्सचे म्हणणे आहे. पतवाढ मजबूत आहे, याचा फायदा बँकांना होणार आहे. सरकारी बँकाच्या तुलनेत खाजगी बँकाची कामगिरी चांगली राहील अशी यांचं म्हणणं आहे. 4 जूनच्या घसरणीनंतर बँक समभागांनी चांगली रिकव्हरी होती. HDFC bank, ICICI bank, Axis bank, IndusInd bank आणि फेडरल बँक यांचे शेअर 2 दिवसात 8% वाढले आहेत. या कालावधीत निफ्टी 50मध्ये 4% रिकव्हरी झाली आहे. गोल्डमॅन सॅक्सच्या विश्लेषकांचे म्हणणे आहे की तीव्र घसरणीनंतर खाजगी बँकाच्या शेअरमध्ये गुंतवणूक करण्याची ही चांगली संधी आहे. त्यांनी HDFC bank, Kotak bank, Axis bank आणि इंडसइंड बँकेच्या चांगल्या कामगिरीची आशा व्यक्त केलेल्या आहेत.
सार्वजनिक क्षेत्रातील बँकापेक्षा म्हणजे PSU बँकापेक्षा खाजगी बँकाची कामगिरी चांगली असेल असे गोल्डमॅन सॅक्सच्या अहवालात म्हटलेले आहे. तर खाजगी बँकावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे, कारण त्यांचे PE खूपच खाली आलेले आहेत. इथं बघू शकता, RBIच्या आकडेवारीनुसार मार्च तिमाहीत बँकिंग क्षेत्राची एकूण पत वाढ वार्षिक आधारावर 20% होती. HDFC बँकेत HDFCच्या विलिनीकरणाची यात भूमिका आहे. या काळात बँकेच्या निव्वळ व्याज मार्जिनमध्ये घट झाली आहे. उत्पादनात कोणताही बदल झाला नाही किंवा थोडा जास्त झाला आहे. जुलियस बियर खाजगी बँकावरही तेजीत आहेत. म्हणजे जुलियस बियर यांचं म्हणणं आहे की खाजगी बँका घ्यायला पाहिजे. नव्या सरकारमध्ये भाजपची ताकद कमी होऊ शकते, तरीही त्याचा फारसा परिणाम होणार नाही असे जुलियस बियर यांनी म्हटले आहे. सुधारणा प्रक्रिया सुरू राहील व अर्थव्यवस्थेचा विकास वेगाने राहील, त्यामुळे ह्या बँकांना फायदा होऊ शकतो. आपणही बऱ्याच दिवसापासून ह्या बँकेची चर्चा करत आहोत की कोणत्या बँकेमध्ये संधी आहेत. आज बऱ्याच बँका वाढलेल्या आहेत, फायनान्स क्षेत्र बरंच आज पुढं गेलेलं आहे आणि आता कोणत्या ह्याच्यामध्ये संधी आहे का ते बघू. आज आपण बघणार आहोत बजाज फायनान्स. बजाज फायनान्स 6926वर ट्रेड करत आहे. आज 1.30% बजाज फायनान्स वाढलेला आपण बघू शकतो. मार्केट कॅप 4,28,000 करोडचं मार्केट कॅप आहे. PE जर बघितला तर 29.6चा PE आहे. म्हणजे अजूनही या बँकेमध्ये आपण या क्षेत्रामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो, हे शेअर घेऊ शकतो. EPS बघा, म्हणजे प्रॉफिट कंटिन्यू वाढत आहे तरीही शेअर चाललेला आहे नाही. मीडियन पी जो आहे तो मीडियन पीच्या खाली शेअर ट्रेड करत आहे. म्हणजे अजूनही या बँकेत गुंतवणुकीची आपल्याला संधी आहे, हे शेअर आपण घेऊ शकतो. प्रॉफिट लॉस जर बघितला तर मार्च 2015पासून 5,392 करोडचे रिव्हेन्यू जे आहेत ते 54,969 म्हणजे जवळपास 55,000पर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट जे आहे 898 करोड होतं, ते 14,451 करोडपर्यंत कंपनीनं वाढवलेलं आहे. डबल डिजिट ग्रोथ आहे सेल्सची आणि प्रॉफिटची, त्यामुळं आपल्याला स्टॉक प्राईस CAGRही चांगले मिळणार आहेत. 10 वर्षाचे 41% आणि 5 वर्षाचे 14% मिळालेले आहेत. 3 वर्षाचे 6% आहेत आणि 1 वर्षाचा -3. म्हणजे कंपनी ही 3 वर्षापासून तरी चालत नाही आणि त्याचा परिणामही आपल्याला वर दिसत आहे. तर ह्या कंपनीमध्ये आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. विना टेन्शन ही कंपनी आपल्याला 30च्या आसपास सहज CAGR मिळवून देऊ शकते. 30च्या आसपास म्हणजे 26चा जर मिळाला तर 10 वर्षात पैसे 10 पट होतात. त्याच्याहीपेक्षा जास्त ही कंपनी आपल्याला पैसे बनवून देऊ शकते. रिझर्व्ह बघा, फायनान्स क्षेत्र आहे, रिझर्व्ह 76,000 करोड आहे, तर कर्ज आहे 2,93,000 करोड आहे. फायनान्स क्षेत्रावर हे कर्ज जास्त असतं, हे सोडून देऊया आपण. सपोर्टवर कंपनी आहे, हा जो सपोर्ट आहे तर ह्या सपोर्टवर कंपनी जवळपास तिथंच आहे, 7,000च्या आसपास कंपनी ट्रेड करत आहे आणि ह्या कंपनीमध्ये अजूनही गुंतवणुकीच्या संधी आहेत. 22च्या आधीपासून तुम्ही इथं बघू शकता, 22च्या आधीपासून शेअर चाललेला नाही. इथं बघा, तेव्हापासून शेअर चालत नाही. तर ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. पुढचं कंपनी आवास फायनान्स. ही आपण 1350 आसपास असताना सांगत होतो, 1632वर ट्रेड करत आहे. आज 5.26% वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. मार्केट कॅप 12,900 करोडचं मार्केट कॅप आहे आणि पी जर बघितला तर फक्त 26चा आहे. म्हणजे हिचाही पी आपल्याला कमी मिळतोय. म्हणजे ह्याही कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. बघा, EPS एकदम छान वाढलेले आहेत, तरीही मीडियन पीच्या खूप खाली ट्रेड करत आहे. म्हणजे ही कंपनी घेतली तर येत्या काही वर्षामध्ये आपले पैसे 10-15 पट सहज होऊ शकतात असं ह्या चार्टवरून दिसतंय. कोणतंही कॉल देत नाही, पण ह्या चार्टवरून असं वाटतंय की कंपनी येत्या काही वर्षामध्ये आपले पैसे बनवू शकते. बघा, रेव्हेन्यू 18 करोडचे रेव्हेन्यू होते, तुम्ही इथं बघू शकता. मार्च 2013 18 करोडचे रेव्हेन्यू 2018पर्यंत आलेले आणि प्रॉफिट 2 करोडचं 491 करोडपर्यंत आलेले आहे. म्हणजेच काय की सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ हे दोन्हीही डबल डिजिट आहेत आणि चांगले आहेत आणि आपल्याला इथंसुद्धा हे चांगले CAGR ही कंपनी बनवून देऊ शकते. सध्या ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आहे, कारण वरून ही कंपनी जर पाहिलं तर आपल्याला बरंच डिस्काउंट ह्याच्यामध्ये मिळत आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं हा जो सपोर्ट कंपनी घेत होती तो आता न घेता, खाली न येता, कंपनी इथं खाली यायला पाहिजे होती पण इथं न येता आता वरूनच ती फिरलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आता कंपनी हा एक you pattern बनवून वर जाण्याच्या तयारीत आहे असं वाटत आहे. तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची चांगली संधी आहे, तुम्ही ह्या कंपनीबद्दल अभ्यास करू शकता. पुढची कंपनी आहे अरमान फायनान्स, 10%ची वाढ. बघा, 2288वर कंपनी ट्रेड करत आहे, आज 10% वाढलेली ही कंपनी आहे. मार्केट कॅप 2400. कोणाला जर छोटी कंपनी पाहिजे असेल तर ही कंपनी चांगली आहे. 2401 करोडचं मार्केट कॅप आहे आणि PE बघा 13.8चा PE आहे. म्हणजे अशा कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात. EPS continue वाढलेले आहेत, मीडियन पी जो आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे गुंतवणुकीची चांगली संधी ह्या कंपनीमध्ये बी आपल्याला मिळत आहे. रेव्हेन्यू बघा, मार्च 2013पासूनचे रेव्हेन्यू 17 करोडचे 661 करोड, नेट प्रॉफिट 3 करोडचं 174 करोड, म्हणजे दोन्हीही चांगले आहेत. Sales growth, profit growth double digit आहे आणि हायर डबल डिजिट आहे. बघा, 3 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ 154% आहे आणि गुंतवणूकदाराला किती पैसा बनवून दिला तर तुम्ही इथं बघू शकता की 10 वर्षात 56%, 5 वर्षात 42% आणि 3 वर्षात 53%. म्हणजे ह्या कंपनीनं चांगला पैसा गुंतवणूकदाराला बनवून दिला आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतीही कंपनीमध्ये तळ ठोकून राहा. अशा जर प्रॉफिट देणाऱ्या कंपन्या असतील, प्रॉफिट कमवणाऱ्या कंपन्या असतील, सेल्स प्रॉफिट चांगले वाढत असतील तर ह्या कंपन्याचे शेअर्स घेऊन तळ ठोकून बसून राहा.
एक ना एक दिवस आपला येणारच आहे, यांना वाढावंच लागेल. तर अशा कंपन्या घेऊन ठेवा, घाबरू नका. आपण 100 रुपयाला एखादी कंपनी घेतली असेल, ती 90ला आली तर घाबरू नका, 80ला आली तरी घाबरू नका. अशा कंपन्या पहिलंच आपण डिस्काउंटवर खरेदी करत असतो आणि अशा कंपन्यामध्ये तळ ठोकून बसून राहा, धीर धरा, अधीर होऊ नका, पैसा 100% बनणार आहे. ह्या कंपनीचं डिस्काउंट बघा, 21% डिस्काउंट आहे. म्हणजे ह्या कंपनीला चांगलं डिस्काउंट वरून मिळत आहे. प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ दोन्ही चांगलं आहे. चार्ट बघा, कंपनी जेव्हा परवा पडल्या होत्या त्यावेळेस बरोबर इथं सपोर्ट घेतलेला आहे आणि हा सपोर्ट, हा सपोर्ट आणि हा सपोर्ट, म्हणजे सपोर्ट बरोबर काम करत असतात. हा रेजिस्टन्स आहे, तोच इथं तिनं सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे हे सपोर्ट बरोबर काम करत असतात, यावरही लक्ष दिलं पाहिजे. कंपनी 1800वर येऊन गेली आणि आज 2293, म्हणजे ह्या 2 दिवसामध्ये कंपनी 500 रुपयांना वाढलेली आहे. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. जर कोणाच्या पोर्टफोलिओमध्ये ही कंपनी असली असती, समजा कोणाच्या पोर्टफोलिओमध्ये ही कंपनी आहे आणि त्याच्याकडे पाहिलं त्यानं की बाबा ही कंपनी खाली खाली येते आणि त्यांनी खाली ऑर्डर टाकली, 1800ला जरी घेतली नसेल तर 1850, 1900च्या आसपास घेतली असेल तर आज त्याचा फायदा झाला असेल. म्हणजे असा आपला पोर्टफोलिओ बघत राहायचा जेव्हा मार्केट पडत राहतं आहे त्यावेळेस आणि त्याच्यामध्ये ॲड करत राहायचं. पुढची कंपनी जर पाहिली तर होम फर्स्ट फायनान्स. बऱ्याच दिवसापासून ही कंपनी आपण सांगत आहोत. 867वर ट्रेड करत आहे, 6.85% वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. मार्केट कॅप 7,676 करोडचा आहे आणि PE बघा 25चा PE आहे, म्हणजे कंपनी स्वस्त आहे. EPS continue वाढलेले आहेत. अशा कंपन्या आहेत की ज्याच्यामध्ये आपण डोळे झाकून गुंतवणूक करू शकतो. मिडियन P जो आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे अशा कंपनीत गुंतवणूक केली तर पैसा बनणारच आहे. रेव्हेन्यू बघा, 6 करोडचे रेव्हेन्यू आहेत. मार्च 2013ला 1157पर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. आणि नेट प्रॉफिट जर बघितलं तर -1 करोड होतं, आता 306 करोड झालेलं आहे. म्हणजे किती पटीनं हे सेल्स आणि प्रॉफिट वाढलेले आपण बघू शकतो. डबल डिजिट आहेच, पण हायर डबल डिजिट आहे, त्यामुळं आपला पैसा इकडं बनणार आहे. तर इथं गुंतवणुकीच्या संधी आहेत, ह्या संधी आपण सोडायला नाही पाहिजेत. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 22%चं डिस्काउंट आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक आपण करू शकतो. होम फर्स्ट फायनान्स एकदम चांगली कंपनी आहे. चार्ट बघा, हा सपोर्ट घेतलेला आहे तिथं आणि वर गेलेले 867वर. इथपर्यंत येईल असं वाटत नाही, कारण कंपनीचे जे हायर आहेत ते हायर हाय होत चाललेले आहेत आणि ह्याच्या खाली कंपनी आली नाही आणि इथं सपोर्ट घेऊन वर चालली, म्हणजे कंपनी आता अशी अशी वरच जाणार आहे, हे लक्षात ठेवा. पुढची कंपनी आहे क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक. ही पण कंपनी आपण वारंवार चर्चा केली होती. हळूहळू शेअर घेऊन ठेवले असले त्यांचा आज फायदा झाला असेल. 1500वर ट्रेड करत आहे, 6.84% आज वाढलेला आपण बघू शकतो.
मार्केट कॅप 23,900 म्हणजे जवळपास 24,000 करोडचं आणि 16चा पी आहे. म्हणजे बघा किती स्वस्त आहेत आणि ह्या कंपन्या आपण वारंवार चर्चा केलेल्या आहेत. प्रॉफिट ग्रोथ 75ची आहे. ह्या कंपन्यामध्ये हळूहळू शेअर आपण दर महिन्याला वाढवले असते ना, जितक्या जास्त दिवस कंपनी चालत नाही तितक्या जास्त दिवस आपल्याला त्याच्यामध्ये गुंतवणुकीची संधी आहे. आपल्याकडे काय एकदाच पैसा नाही आहे, आपण दर महिन्याला जे कमवतो त्याच्यातलेच पैसे टाकणार आहेत. म्हणजे जितक्या दिवस चालली नाही तितक्या दिवस आपण त्याच्यामध्ये थोडे थोडे पैसे टाकू शकतो. EPS बघा मस्त वाढलेले आहेत आणि कंपनी ही मीडियन पीच्या खाली ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. हे मीडियन पी आहे आणि त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मीडियन पी जर पाहिला तर 28.8चा मीडियन पी आहे. रेव्हेन्यू बघा, 88 करोडचे रेव्हेन्यू आहेत 2013ला, 5167 करोडपर्यंत आलेत. 8 करोडचं प्रॉफिट 1446 करोडपर्यंत आलेलं आहे आणि sales growth, profit growth double digit आहे आणि चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तर 3 वर्षाची 117% आहे आणि इथं अजूनही तेवढे CAGR मिळाले नाहीत, म्हणजे आपण अजूनही ही कंपनी स्वस्तामध्ये मिळत आहे, खरेदी करू शकतो. कोणताही कॉल नाही, पण अशा कंपन्या आपण खरेदी केल्या पाहिजेत. वरून डिस्काउंट पहा, 15%चं डिस्काउंट आहे. 15%चं जरी डिस्काउंट असेल तर इथं जेव्हा आपण परवा चर्चा केली होती तेव्हा 20%चं डिस्काउंट होतं, आज तेवढी वाढ झालेली आहे तर 15%चं डिस्काउंट हे राहिलेलं आहे. चार्ट बघा, कंपनी एवढी पडली होती तरी बरोबर ह्या सपोर्टवर येऊन थांबली. 1200चा सपोर्ट घेऊन कंपनी वर गेलेली आहे. वारंवार हा सपोर्ट घेतलेला आपल्याला इथं पाहायला मिळते. 1501वर ट्रेड करत आहे. ह्या कंपनीबद्दलही तुम्ही अभ्यास करू शकता, ह्याच्यावरही विचार करू शकता. मित्रांनो, फायनान्स क्षेत्र पोर्टफोलिओमध्ये असायलाच पाहिजे. मी ह्या कंपन्या सांगितल्या त्या सगळ्याच घ्यायच्या नाहीत. तुम्हाला ह्याच्यातल्या एक दोन ज्या चांगल्या वाटतात त्याच खरेदी करा आणि त्याच्यामध्येच तुम्ही क्वांटिटी वाढवत चला, म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.